नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी गजानन गवळी, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, आज चालू असलेल्या मुंबई येथील मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटील त्या ठिकाणी बसलेले आहेत. मित्रांनो, आपण मुख्यमंत्री यांच्याकडे मराठा आरक्षणाची मागणी करत आहोत की आम्हाला आरक्षण मिळवून द्या. मित्रांनो, मुख्यमंत्री का तिथे बसलेले आहेत हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलेलं पाहिजे की मुख्यमंत्री हा मुंबईत आपल्या आमदाराच्या भरोशावर बसलेला आहे. या कन्नड तालुक्याच्या नव्हे तर राज्यातील सर्व तालुक्यातील आमदाराच्या भरोशावर हा मुख्यमंत्री मुंबईमध्ये बसलेला आहे. त्याची खुर्ची खाली केल्याशिवाय आरक्षणाला पर्याय निघणार नाही. तर हा दम कोणात पाहिजे? तर हा दम ज्यांनी ज्यांनी मराठ्यांचं मतदान त्या ठिकाणी मिळवलेलं आहे ते आमदार म्हणतात का की आम्ही राजीनामा देतो किंवा मराठ्यांना आरक्षण द्या तरच आम्ही तुमच्या पक्षात राहतो, असा एखादा आमदार म्हणायला तयार आहे का? मग ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि हे आमदार सगळेच्या सगळे जरांगे पाटील यांच्याकडे चकरा मारत होते की आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करू, तर ह्या हरामखोर गांडू आमदार यांनी आज रोजी त्यांना मदत करायला नको का? हा माझा प्रश्न आहे. तालुक्यातील नव्हे तर राज्यातील सर्व गांडू आमदारांना माझा सवाल आहे. आज रोजी तुम्ही मराठ्यांसाठी का बोलत नाही? तुम्ही बोलल्याच्या नंतर काम होणार नाही असं तुम्हाला वाटतंय का? मग तुम्ही का बोलत नाही की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आमचे मुख्यमंत्री आहात आणि आमच्या समाजासाठी किंवा कोणत्याही समाजासाठी तुमचं नेमकं कार्य काय आहे? का करत नाही तुम्ही मराठा समाजासाठी मदत? इतक्या दिवस तो हा माणूस मरण यातना भोगतोय जरांगे पाटील साहेब, तरी तुम्हाला या गरिबाची क्यू येत नाही? लाज वाटायला पाहिजे राज्यातील सर्व आमदारांना की आपण कुठेतरी त्यांना सांगायला पाहिजे की बाबांनो, मराठा समाज प्रत्येक गावात आहे आणि त्यांचं मतदान मी मिळवलेलं आहे आणि त्यांच्या भरोशावर मी आमदार झालोय आणि आमच्या भरोशावर तुम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री झालात. यासाठी तुम्हाला विनंती आहे, असं तुम्हाला सांगायला काय हरकत आहे? परंतु एकही राज्याचा गांडू आमदार मुख्यमंत्र्याला बोलला नाही की मराठ्यांना आरक्षण द्या. सामान्य जनतेला तुम्ही का वेठीस धरतात? सामान्य जनता तुमच्याकडे काय मागते? सामान्य जनतेनं तुम्हाला अजून काय द्यायला पाहिजे? तुम्ही काय मुंबईमध्ये मक्का पेरलेली आहे आणि त्याच्या भरोश्यावर तुम्ही आम्हाला आरक्षण देणार का? या जनतेच्या भरोश्यावर, या जनतेच्या पैशावर तुम्ही त्या ठिकाणी विराजमान आहात.
आणि त्या जनतेची पैशाची विल्हेवाट कशा पद्धतीने लावायची त्यासाठी एकमतानं तुम्हाला त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मग तुमचं काम नाही का सामान्य जनतेला चांगल्या पद्धतीनं वागणूक द्यायची? छत्रपतीला काय वाटत असेल तुम्ही अशा पद्धतीनं राज्य चालवता का? तुम्ही या गरीब दुबळ्याचं नुकसान करत आहात. चांगली मुलं आरक्षण न मिळाल्यामुळे या ठिकाणी मागं पडत आहे आणि जी ज्याला बुद्धी नाही अशी लोक पुढे जात आहे आणि आपल्या आपल्या ठिकाणी कोणी IPS होत आहे, कोणी डॉक्टर होत आहे. मग या कमी शिकलेल्या लोकांमुळे राज्याचं नुकसान होत नसेल का? सामान्य जनतेचं नुकसान होत नसेल का? मग ही का तुम्हाला काही वाटत नाही? म्हणून मी सर्व गांडू आमदारांना सांगतोय की आज रोजी तुम्हाला जर लाज वाटत असेल आणि तालुक्यातील त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय, ज्यांनी ज्यांनी आपल्या गावागावातून यांना मतदान मिळवून दिलं अशांनी यांना कॉल करा आणि सांगा की तुम्ही यावेळेस जर मुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही की आम्हाला आरक्षण मिळवून द्या, तर पुढच्या वेळेस तुम्ही मतदान मागायला मराठ्यांच्या घरी यायचं नाही. हे तुम्ही नीट लक्षात ठेवा. ही या सर्व कार्यकर्त्यांना, यांच्या आमदाराच्या बागडबिल्ल्यांना माझी विनंती आहे. आणि तुमच्यात जर दम असेल की तुम्ही हे काम करून दाखवा, लावा त्या सगळ्या आमदारांना फोन आणि त्या आमदारांना सांगा की लावा त्यांना फोन, जर आमचं आरक्षण मिळवून दिलं नाही तर खुर्ची खाली करा, आमचा पाठिंबा तुम्हाला राहणार नाही. हे आमदारांना त्यांना बोलायला लावा. हा जर दम तुमच्यात असेल, 0 मिनिटात मराठ्यांसाठी आरक्षण मोकळं होईल, यात कुठलीही शंका राहणार नाही. म्हणून आपणास मी विनंती करतोय सर्व कार्यकर्त्यांना की आपण आपापल्या तालुक्यातील आमदारांना कॉल करा आणि त्यांना सांगा, एकतर राजीनामा फेका किंवा तुम्ही मुख्यमंत्र्यांना सांगा की आमच्या मराठा बांधवांना आरक्षण मिळवून द्या. हीच आपणास मी विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.